मॉर्निंग, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना आणि दादांना. तर इकडे बघा, इकडं स्वामी महाराजांची माझ्या पूजा पण उरकून झालेली आहे आणि मस्त अशी आजची स्वामी महाराजांची पूजा पण झालेली आहे. आणि इकडं धूप पण एकदम धूप खूप छान आहे, त्याचा वास पण इतका मस्त आहे ना, तर एकदम मन प्रसन्न झालं. आणि आजची स्वामी महाराजांची पूजा बघा, इकडं मी गुलाबाची फुलं पण स्वामी महाराजांना वाहिलेली आहेत. आणि हे जे स्वामी महाराजांना वस्त्र घातलेले आहे ते एकदम स्वामी महाराजांना उठाळून असं दिसत आहे. तर स्वामी महाराजांची छान अशी सकाळ सकाळ पूजा झाली आणि स्वामी दिवसाची सुरुवात स्वामी महाराजांच्या कृपेनेच हो. स्वामी महाराजांची आजच्या दिवसाची सुरुवात सगळ्यांना चांगली जावी, स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना आणि इच्छा. आणि इकडं बरोबरच स्वामी महाराजांचा नैवेद्य. तर आकाडाला सुरुवात झालेली आहे आणि इकडं आज आकाड तळलेला आहे. तर स्वामी महाराजांसाठी इकडं तिखटपुरी, तसंच ही तिखटपुरी, ही गोडपुरी आणि इकडं गुलगुले पण बनवलेले आहेत. आणि स्वामी महाराजांना मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवला की 5 मिनिटे स्वामी महाराजांसमोरच ठेवायचा आणि नंतर तो आपण घरच्यांनी स्वतःनी खायचा किंवा गाईला दाखवायचा. तर अशी आहे आजची स्वामी महाराजांची पूजा. तर तुम्हाला स्वामी महाराजांची पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.